सर्वप्रथम तुम्हाला भीममेळाव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज अ, भीममेळाव्याचा दुसरा दिवस आणि आज अ, या आनंद बौद्धविहार Thana petrol pump या ठिकाणी शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यामध्ये डॉक्टर वगैरे आलेले आहेत आणि शिबिर आता हा थोड्याच वेळात सुरू होणार आहे. तर अ, समस्त बौद्ध उपासक आणि ठाणा ग्रामवासियांना सूचित करण्यात येत आहे की तुम्ही आनंद बौद्धविहार Thana petrol pump या ठिकाणी येऊन आपले आरोग्य शिबिर तपासावे.
लंगडी दौड लंगडी दौड हे हे स्पर्धा सुद्धा या ठिकाणी मुलांसाठी सुरुवात होणार आहे. तर त्या स्पर्धकांनी सुद्धा तयार राहायचं आहे. आणि त्यानंतर मटका फोड ही स्पर्धा सुद्धा या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी सुद्धा स्पर्धकांनी या ठिकाणी उपस्थित राहा. या ठिकाणी कॅम्प लावलेला होता, शिबिर लावलेलं होतं आणि ह्या ठिकाणी आपल्याला आरोग्य मोफत सेवा देण्यासाठी माननीय दीप डॉक्टर दीप डोंगरे सर या ठिकाणी उपस्थित झालेले होते आणि त्यांचं चेंबू सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. त्यानिमित्ताने आपण त्यांचं ह्या ठिकाणी पंचशीला दुपट्टा देऊन स्वागत करणार आहोत. तर मी प्र प्रथम मी प्रथम मी डॉक्टर दीप डोंगरे सर यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करत आहे सौरभ पाटील यांना. सौरभ पाटील हे डॉक्टर दीप डोंगरे सरांचं स्वागत करतील, पंचशील दुपट्टा देऊन स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करते. टाळ्या वाजवा.
आरोग्य शिबिराला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि डॉक्टर यांची टीमसुद्धा या ठिकाणी आलेली आहे आणि काही गावकरी मंडळीसुद्धा या ठिकाणी चेकअप करण्याकरता उपस्थित झालेले आहेत.
चाळीस आहे ना? कमी आहे.
बरोबर आहे ना? नॉर्मल तेवढंच पाहिजे ना?
तुम्हाला काही टेस्ट वगैरे करायचे असले तर हा हा कार्ड घेऊन यायचा. ह्या पॅथॉलॉजीमध्ये ॲड्रेस दिला आहे, तिथे टेन पर्सेंट डिस्काउंट मिळून जाईल. ठीक आहे. हा कार्ड तुमच्या फॅमिलीमध्ये कुणाला पण चालते, त्यांना कार्ड द्यायचा.
आता चेक केलं आहे.
चेअर थोडेसे समोर घ्या ना दादा, म्हणजे कसं त्यांना पण.
मोठं.
हात नॉर्मल ठेवायचे, नॉर्मल पोझिशनमध्ये.
आनंद बुद्ध विहार Thana petrol pump येथील विहारातील सहसचिव यांनी सुद्धा आपली चेकअपसुद्धा या ठिकाणी केलेला आहे.
सेन्सोडाईन आहे की त्या पेशने कसं करायचे म्हणाले.
हं.
तर त्या सेन्सोडाईननं मला आराम झाला, तर मग ते तात्पुरती औषध दिलं, ती खाल्ली आणि मग तसंच राहिली. आता मधामध्ये चार पाच दिवसाच्या अगोदर बाहेर गावाला गेली, दुसऱ्या पेशंटनं घासली मी तिकडे नेले, त्याच्याने इफेक्ट झाला का तर माहिती नाही, खूप त्रास आणि दुखत होते दात असे.
हां. कुठले कुठले दात?
हा हा इकडला दात असं माहीत नाही, पण एवढ्यामध्ये दुखत होतं.
वरचा खालचा? ई करा, ई करा. ई ई ई जीभ नाही, ई करा, ई.
हे तर आता तर आता हे झाले
नाही नाही, ई ई करा, जाऊ द्या ना, ई करा. ठीक आहे, आता मी
हे पडले माझ्या, नाही तर नातवानी की नाही पाडलं असं पडलं की नाही तर पडले. तर मग काय झालं, हे नाही का सुजन, हे सुजन आली.
सुधारा.
हां, आता ते गोळ्या खात आहेत बरं का, तर त्याच्याने थोडीशी कमी झाली. मग मेडिकलमधून नाही का हे दुखत होते दात आणि ते अं, सुजनही आली, पण मग एक कंटिन्यू आता दोन दिवस झाले आरामच नाही होऊन राहिला, थोडंसंच कमी झालं फक्त.
हं, हं, हं. बरं. काही अ, तुम तुमचे दात घासल्या गेलेले आहेत माहिती आहे का तुम्हाला?
आता दात घासलाय.
कंटिन्यू तीन टाईम घासायची अगोदर, त्याच्याने ते खूप घासले गेलेले आहेत.
हां, मग
एक
त्याच्यामुळे काय झालं माहिती आहे का, जे तुमचे दात घासले गेले आहेत ना, त्याच्यामुळे दाताची जी आतली नस राहते ना, ती सेन्सिटिव्ह झालेली आहे.
हां. हां, हां. हं, हं.
एखाद्या अ, वस्तूच्या वरचा जर प्रोटेक्टिव्ह लेअर निघून गेला आहे, तर आतली जी आता ती आहे त्याच्यामध्ये नस असते ना, ती सेन्सिटिव्ह झाली आहे तुमची, त्याच्यामुळे तुम्हाला आता दुखण्याचा त्रास होतो आहे.
हं, हं. हं, हं.
आता टूथपेस्टचा असर जेव्हापर्यंत असेल तुमच्यामध्ये त्याच्यामध्ये तेव्हापर्यंत तुम्हाला चांगलं वाटेल, है ना.
हं. हं.
पण हा जो आहे दुखणं आहे तुमचा, नुसत्या टूथपेस्टनी जाणारा नाही आहे.
हं, हं.
त्याला त्याच्यासाठी तुम्हाला दातावरती ट्रीटमेंट करावी लागेल, ठीक आहे.
हं.
औषधोपचार केल्याने जेवढं तुम्हाला आराम होतो तेवढा आराम होईल, ठीक आहे.
हं.
नाहीतर तुम्हाला ट्रीटमेंट केल्याशिवाय काही दुसरा ऑप्शन नाही.
नाही हो, डॉक्टरने तसं सांगितलं होतं.
हां, मी तुम्हाला काही मेडिसिन्स लिहून देतो, त्या मेडिसिन घ्या. त्याच्याने तुम्हाला जेवढं बरं वाटेल ब वाटायचं तेवढं बरं वाटेल.
हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतर जी तुम्हाला नॉर्मल ट्रीटमेंट असतं, जसं काही रूट कॅनल वगैरे नाही का, ते करणं गरजेचं आहे.
हं, हं, हं.
आलं लक्षात?
हो.
काय नाव आहे सांगा तुमचं?
कविता सुखदेव बर्गे.
कविता, मिसेस कविता.
कविता सुखदेव बर्गे. त्या दिवशी पण जो काही
तुम्ही आल्या तर तीन भाग फेकूनच झाली होती काकू. तीन भाग फेकूनच झाली होती तुम्ही आल्या तर.
एक भाग होता.
नाही, तीन भाग, तीन भाग फेकून झाली होती, एक भाग राहिला होता.
नाही हो, ह्या आल्या तेव्हा, ह्या आल्या तेव्हा, हा माधुरी वगैरे आली तेव्हा तुम्ही आल्या एक दोन.
सोबत फोटो घ्यायचा आहे. या महिला, या सगळ्यात त्या बाजूला.